हॅलो क्रिएटिव्ज, Man ki Shanti वर पुन्हा आपले स्वागत आहे. मी पण क्रिएटिव्ह क्षेत्रात आहे. मी एक स्क्रिप्ट रायटर आणि एडिटर आहे. नवीन नवीन ट्रायल घ्यायला मला पण खूप आवडते. माझे काम छान चालले होते, पण अचानक मला काहीच सुचेनासे झाले. एक विचारांचा ब्लॉकेज यायला लागला. तुम्हाला तुमच्या क्रिएटिव्हनेसमध्ये ब्लॉक आल्यासारखे वाटते का? अनइन्स्पायर्ड वाटते का? तुम्हाला तुमची क्रिएटिव्ह पोटॅन्शियलिटी खुली करायची आहे आणि नवीन कल्पना जिवंत करायच्या आहेत का? ठीक आहे, तुम्ही योग्य ठिकाणी आहात. आज आम्ही तुमची पोटॅन्शियलिटी कशी वाढवायची याच्या top tips सांगणार आहोत. तर चला मग पाहूयात काय आहेत त्या टिप्स. क्रिएटिव्ह कोण असलं पाहिजे किंवा कोणत्या क्षेत्रात असलं पाहिजे? असे काही नाही, creativity कशात पण असू शकते. स्वयंपाक करताना, स्वच्छ घर ठेवताना, ऑफिसच्या कामात, तुम्ही आर्टिस्ट असाल, लेखक असाल, उद्योजक असाल आणि एखादी समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणारे असाल, नवीन कल्पना जिवंत करण्यासाठी creativity आवश्यक आहे. पण खरे सांगायचे तर कधीकधी नवीन कल्पना आणणे कठीण असू शकते. म्हणून आपली क्रिएटिव्हनेस कशी बूस्ट करायची हे समजून घेणे आवश्यक आहे. तर क्रिएटिव्हनेस म्हणजे काय? क्रिएटिव्ह म्हणजे नवीन कल्पना निर्माण करण्याची क्षमता. हे चौकटीबाहेर विचार करण्याबद्दल आहे, असंबंधित वाटणाऱ्या गोष्टींमध्ये संबंध जोडण्याबद्दल आणि समस्यांवर नाविन्यपूर्ण उपाय शोधण्याबद्दल आहे. एक साधं उदाहरण द्यायचं झालं तर आपण रोज जेवणामध्ये चपाती खातो, पण त्यात थोडा बदल केला, जसे नुसते चपाती खाण्याऐवजी मल्टीग्रेन चपाती खाणे किंवा छानसा पौष्टिक पराठा करून खाणे, याला म्हणतात creativity. पण हे आपण कसे साध्य करू शकतो? तर आपल्याला आपली क्रिएटिव्हनेस केव्हा वाढण्याची गरज आहे? उत्तर आहे, प्रत्येक वेळी तुम्ही एखाद्या प्रोजेक्टवर काम करत असाल, नवीन व्यावसायिक कल्पना आणण्याचा प्रयत्न करत असाल किंवा फक्त समस्येचे निवारण करण्याचा विचार करत असाल तर creativity आवश्यक आहे. पण कधीकधी त्या क्रिएटिव्हनेससाठी आपल्याला थोडी अतिरिक्त मदत घ्यावी लागते. तर आपली क्रिएटिव्हनेस वाढवण्यासाठी आपल्याला प्रेरणा कुठे मिळू शकेल? उत्तर आहे, सगळीकडून. निसर्गापासून ते कलेपर्यंत, अनोळखी लोकांशी संवाद साधण्यापर्यंत प्रेरणा कुठूनही मिळू शकते. आपल्याला फक्त आपले डोळे आणि मन नवीन अनुभव आणि कल्पनांसाठी खुले ठेवण्याची गरज आहे. क्रिएटिव्हनेस महत्त्वाची आहे. क्रिएटिव्हनेस हेच आपल्याला इतरांपेक्षा वेगळे करते, तेच आपल्याला अद्वितीय बनवते आणि हेच नवकल्पना आणि प्रगतीला चालना देते. त्या जुन्या कल्पना आणि उपायांची पुनरावृत्ती करत एका पेचात अडकलेलो असतो.
परंतु क्रिएटिव्हनेससह आपण काहीतरी नवीन, काहीतरी ओरिजिनल आणि खरोखरच आश्चर्यकारक काहीतरी तयार करू शकतो. तर मग आपण आपली creativity कशी वाढवू शकतो? इथे आमच्या top tips आहेत. तुमच्या वातावरणात बदल करा. कधीकधी त्या क्रिएटिव्हनेसचा प्रवाह होण्यासाठी आपल्याला केवळ वातावरण बदलण्याची गरज असते. माइंडफुलनेसचे प्रॅक्टिस करा. माइंडफुलनेस आपल्याला आपले मन स्वच्छ करण्यास आणि सध्याच्या क्षणांवर लक्ष केंद्रित करण्यास मदत करू शकते, ज्यामुळे नवीन कल्पना आणि अंतर्दृष्टी मिळू शकते. विश्रांती घ्या. विश्रांती घेतल्याने आपल्याला रिचार्ज होण्यास आणि नवीन दृष्टिकोनातून आपल्या कामावर परत येण्यास मदत होऊ शकते. इतरांशी कोलॅबरेट करा. इतरांसोबत कामे केल्याने आपल्याला गोष्टी वेगवेगळ्या दृष्टिकोनातून पाहण्यास आणि नवीन कल्पना विकसित करण्यास मदत होऊ शकते. अपयश स्वीकारा. अपयश हा क्रिएटिव्हनेस प्रक्रियेचा एक आवश्यक भाग आहे. येथे आपण शिकतो आणि वाढतो आणि येथेच आपण नवीन कल्पना घेऊन येतो. तुमच्या क्रिएटिव्हिटीला चालना देण्यासाठीच्या या आमच्या top tips आहेत. लक्षात ठेवा, क्रिएटिव्हनेस हा एक मसल आहे ज्याला व्यायामाची गरज आहे आणि या टिप्ससह तुम्ही तुमच्या संपूर्ण क्रिएटिव्ह क्षमतेला अनलॉक करण्याच्या मार्गावर असाल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहायचा आहे हे देखील कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
It's not a game, it's a rage thing.